नमस्कार मंडळी, आज खूप दिवसातून आपली भेट होत आहे. या पाठीमागे काही कारणे देखील आहेत की इतके दिवस आपले व्हिडिओ येत नव्हते. ते काही छोटी मोठी कारणे असतील, ती आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. त्या अगोदर तुम्ही जर पाठीमागचे काही व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला माहिती असेल की आपल्या घराला आता कलर करायचा काम आम्ही काढलं होतं, कारण उन्हाळा सुरू आहे म्हणून म्हटलं चला त्या अगोदर करून घ्यावं. कारण क कलर करायचं म्हटलं की घरातील सर्व म्हणजे काही पसारा वगैरे असेल तो सर्व बा गोळा करून बांधून ठेवावा लागतो. मग नंतर आणि राहत्या घरात जर कलर करायचं म्हटलं तर रोजच्या स्वयंपाकाचंच अवघड होऊन जातं, तर वेगळं काही बनवायचं तो तर विषय सोडून द्यावा लागेल. आणि लहान मुलं जर घरात असतील तर मग त्यांना काही ना काही वेगळं थोडंफार हवंच असतं. आणि त्यांनाच काय, आपल्या मोठ्याला देखील काही ना काही वेगळं हवं असतं. रोजचं भाजी भाकरी खाऊन खाऊन कधी कधी कंटाळा येतो. म्हणून मग म्हटलं घरात जरा बेसन होतं आणि एकदा चिव चिवडा मसाला देखील आणला होता शॉपिंग करताना. मग फक्त लाह्या आणायला सांगितलं मिस्टरांना. मग संध्याकाळीच्या वेळेत काम आवरल्यानंतर त्याच लाह्या चाळत बसले. म्हटलं चला चिवडा तरी बनवून ठेवावं की मध्ये कधी अशी साधी छोटीशी भूक लागली की तर खायला होईल. मग काय, दिवाळीसाठी चिवड्यासारखं चिवड्याला खूप काही तामझाम न करता फक्त साधी अशी मिठाची शेव बनवून घेतली. आणि इथे असं किचनवर तुम्हाला पाटी वगैरे दिसत असेल तर ती आमच्या गुरुची पाटी आहे. कारण स्वयंपाक करत करत मी त्याला असं किचनवर काही ना काही म्हणजे बसवून काही ना काही करायला लावत असते. आणि आज सुद्धा चिवड्याचे प्रिपरेशन म्हणजेच लाह्या वगैरे भाजून घेतल्या होत्या कढईमध्ये, तेव्हा मग त्याला तिथेच बसवलं होतं. आणि मग त्याचे मुर भाजलेले असे खमंग मुरमुरे खात खात त्याचं असं पाठीवर काही ना काही काढायचं चालू होतं. परंतु मला शेव तळायची होती आणि कसं गरम कढई असते, तेल पण गरम असतं, त्यामुळे मग मुले काय करतील सांगता येत नाही. तसं तर तो कढईपासून दूर असतो, परंतु मुलांचं कधी काय करत करतील किंवा काय होईल सांगता येत नाही. म्हणून मग त्याला असं उठवून लावलं होतं, तो बाहेर मग खेळत होता. मग तोपर्यंत मी शेव वगैरे बनवून घेतली, शेंगदाणे मस्त तळून घेतले आणि थोडेसे मका पोहे होते जे आम्ही कधी मध्ये चटरफटर खायला आम्हाला माया मला व गुरुला खाण्यासाठी असं कधी ना कधी म्हणजे ब साधा मका पोहेचा चिवडा बनवत असतो. मग त्या त्याच्यासाठी आणले होते, त्यातलेच काही शिल्लक होते, मग तेच तर म्हटलं आता चला चिवड्यामध्ये टाकता येतील म्हणून मग अशा प्रकारे चिवडा बनवण्याची तयारी चालली होती. तर हे बघा, छोट्या साहेबांचं मध्ये मध्ये करायचं चाललं होतं. त्याला असं काही काम करायचं म्हटलं तर खूप आवडतं.
मी अशी छोटी मोठी मदत करण्यासाठी त्याला मध्ये घेत असते, कारण कसं यामुळे मग मुलांचं मोबाईलपासून लक्ष असं डायव्हर्ट होतं. मोबाईल म्हणा, टी व्ही म्हणा, त्यापासून लक्ष डायव्हर्ट होतं आणि जरा काही कशा ना कशा म्हणजे नादी लागतात. इथे मी चिवडा बनवण्यासाठी रामबंधू चिवडा मसाला यूज करते, कारण मला तो चिवडा मसाला खूप आवडतो. त्याच्यामुळे चिवड्याला एक वेगळेच प्र म्हणजे असे टेस्ट येते, जशी विकत चिवडा मिळतो त्याचप्रमाणे टेस्ट येते. आणि त्या चिवड्या मसाल्यामुळे जास्त काही म्हणजे टाकलं नाही तरी पण देखील चिवडा खूप छान बनतो. मग पॅकेटमध्ये लिहिल्याप्रमाणे मी ते अगोदर मसाला तेलामध्ये मिक्स केला. हे तेल जरा गरम करून घेतलं होतं व थंड केलं होतं आणि त्यानंतर मग तो मिक्स केला आणि अशा प्रकारे सर्व लाह्यांना अगोदर चोळून घेतला, जेणेकरून मग बाकीचं सर्व सामान हे परत नंतर टाकता येईल. त्या अगोदर लाह्याला चिवडा मसाला व्यवस्थित बसेल आणि तो त्याची टेस्ट पण हे छान होईल. तर हे बघा, छोट्या साहेबांचं काही ना काही चालू आहे, चमच्याने खेळायचं. म्हटलं जाऊ दे, खेळू दे त्याला. अगोदर वाटायचं व्लॉगिंग म्हणजे सर्वात सोपं काम आहे, परंतु जसं मी व्लॉगिंग करायला लागले तेव्हा समजायला लागलं की खरंच हे देखील काही सो सोपं नाही आहे. प्रत्येक ह्याच्यात स्ट्रगल तर असतोच आणि खूप प्रयत्न करते डेली व्लॉग टाकण्याचे, परंतु काही जमत नाही. घरातील कामे म्हणा किंवा काही म्हणा, काहींना वाटतं की घरात असे काही कामे असतात, परंतु मी जे काय आहे ते रिअलच टाकण्याचा प्रयत्न करते आणि सर्व काही म्हणजे टा टाकता येत नाही, कारण घरात रोज तेच तेच कामं ठरलेले असतात आणि रोज आपण तेच कसं टाकणार. परत काही मग असे म्हणजे सबस्क्रायबर असतात किंवा किंवा इतर जे काही टाक म्हणजे आपले व्हिडिओ पाहतात त्यांना असं वाटू शकतं की अरे काय रोज तेच तेच म्हणजे टाकतात आणि पाहण्यात इंटरेस्ट देखील वाटत नाही. परंतु मी जे काय आहे ते रिअल टाकण्याचा प्रयत्न करते आणि किती जरी म्हटलं डेली व्लॉग टाकावं, परंतु डेली व्लॉग टाकणं मला शक्यच होत नाही. काही ना काही मध्ये येतच राहतं. मला खरंच इतर यूट्यूबरची म्हणजे कमाल वाटते की ते कशा प्र म्हणजे असे डेली व्लॉग टाकत राहतात, रोज त्यांचं काही ना काही असतं. सणसूद वगैरे असेल तर मग तर शक्यच नाही होत नाही डेली व्लॉग टाकणं, कारण पूर्ण दिवस हा स्त्रियांचा तरी म्हणा कामात किंवा कशात ना कशात जातच असतो स सणसूद साजरे करण्यात किंवा रीतीभाती पाळण्यात. आणि बा बाकीच्या ज्या म्हणजे यूट्यूबवरती पण खूप साऱ्या स्त्रिया आहेत, ते कशा टाकतात खरंच मला त्यांची कमाल वाटते. आणि अशा प्रकारे तुम्हाला बोलत बोलत आपला हा चिवडा देखील तयार झालेला आहे. तर तुम्हाला आपले व्लॉग किंवा आपले व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर तसेच जर काही आपल्या म्हणजे व्हिडिओमध्ये चुका वाटत असतील ते देखील ते तुम्ही सांगू शकता, मी ते कमी करण्याचा देखील प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ हा इथेच संपवत आहे. भेटूया उद्या या आणखीन नवीन व्हिडिओमध्ये.